हेचे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी. पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे या,
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विचार,
कृपादाने कथेचा विचार,
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विचार,
कृपादाने कथेचा विचार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. मज हृदयी सद्गुरु जेने तारिला संसार पुरू, म्हणून विशेष त्यादरू विवेकावरी. हिची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गायन आवडी हिची माझी सर्व जोडी. या अभंगावर विस्तृत असं चिंतन मांडण्याच्या अगोदर अल्पसा परिहार देणं हे कीर्तनकार किंवा कथाकार किंवा प्रवचनकार किंवा वक्ता जो असेल त्याचं ते आद्य कर्तव्य. कारण आजचा जो कार्यक्रम आहे हा कशा निमित्त नैमित्तिक कार्यक्रम आहे. गेली 24 वर्षापासून, किती 24 वर्षापासून, आता 24 वर्ष म्हटल्यानंतर 12 वर्षाचं एक तप, 12 दुने 24, म्हणजे आता कितवे तपाची पूर्ती होते आपली? आणि त्यातली आजची शेवटची कीर्तनाची सेवा, रात्रीची शेवटची. उद्या सकाळी काला, आणि काल्यानंतर जो थांबला तो कशाला आला? कारण काय नैमित्तिक कार्यक्रम आहे हा, दत्त जन्माचा उत्सव आहे. जसं आम्ही आमचा वाढदिवस बनवतो, अभिष्ट चिंतन सोहळा खरं नाव आहे त्याचं, पण आमचं काय आहे, जे आमचं आयुष्य घडतं त्याला आम्ही वाढदिवस म्हणतो कुमार गुरुजी. मग जीवन जगत असताना आपण हा उत्सव का केला पाहिजे, हे उत्सव करण्यामागचे कारण काय आहे? आता आमचे कुमार गुरुजी असतील, आमचे गुरुवाले, कारण मला नावं का घेत नाही मी, हे माझ्यापेक्षा वयाने फार मोठी आणि लहान्या माणसाने मोठ्यांच्या पायावर नतमस्तक व्हायचं, त्यांची नावं नाही घ्यायची, कारण त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले, त्यांच्यापुढे आम्ही कीर्तन करतो हेच फार मोठं त्यांच्यासाठी कौतुक आहे. त्यांची मी का नावं घेत नाही, कारण इथं सर्वांची नावं पाठ नाही आणि एखाद्याचं सुटलं म्हणजे त्यांनी सांगायचं बाबा हा तुझा टाळ, हे तुझं कीर्तन, मी चाललो घरी. परंतु तरी बी माझं असं आहे, कारण तुम्हाला एक सांगू का, कीर्तनाला सुरुवात करण्याअगोदर एक गोष्ट सांगतो मी. ही जी सगळी मंडळी उभी, ही दिवसा काय आहे, शेतकरी, वारकरी, नोकरीवाले काही ना काही उद्योग करतात दिवसभर. 8 घंटे असेल, 6 घंटे असेल, 10 घंटे असेल, बरोबर आहे. ज्याचा जो व्यवसाय असेल तो व्यवसाय करतात. आणि रात्री या नाम उत्सवामध्ये 2 तास आमच्यासारखे कीर्तनकार जर आगाऊ असले तर काही काही 2.5 तास कीर्तन करतात, ते त्यांना झेलावं लागतं. परंतु ही जी आहे ही या जगातली, ह्या विश्वातली काय ऋषीमुनी, काय ऋषीमुनी यांना कोणी गुणीजन म्हणत असेल, कलाकार म्हणत असेल, मी कलाकार म्हणत नाही, कलाकार तमाशात असतात, हे गुणीजन आहे. आणि या गुणीजनांनी दिवसा काय करायचे, कष्ट करायचे आणि रात्री वारकरी संप्रदायासाठी स्वतःचा वेळ द्यायचा. बघा ना, याच्यामध्ये कित्येक म्हातारे तर ज्यांनी खाली बसून कीर्तन ऐकलं पाहिजे. आमचे कुमार गुरुजी असतील, वय काय चालू आहे, पण तुम्हाला एक सांगू का, जो परमार्थाचा, आमचे सातारकर बाबा एक वाक्य सांगायचे. सातारकर बाबाला एका म्हातारीने प्रश्न विचारला, म्हणे बाबा तुम्ही जेव्हा व्यासपीठावर असतात त्यावेळी तुम्ही 86 वर्षाचे असताना सुद्धा आम्हाला तरुण दिसतात. कसे दिसतात? तरुण दिसतात. ते तरुण दिसतात म्हटल्यानंतर बाबांनी सांगितलं ठीक आहे म्हणे, एकदम बरोबर आहे, कारण मी जेव्हा भगवंताचा होतो, भगवंत कसा आहे, भगवंत कसा आहे, सगुण निर्गुण आहे, आणि त्याचं चैतन्य आम्हाला कसं वाटतं ते वाटतं. आणि त्यामुळे आता मला सांगा, ज्ञानेश्वर महाराजांचं चैतन्य त्यांच्यात येतं. जेव्हा व्यासपीठाच्या गादीवर जो बी येतो, मी जरी आज आहे, उद्या दुसरा, काल दुसरा, इथं माणसं बदलतील पण चैतन्य बदलणार. कीर्तनकार बदलतील कदाचित, कोणी 2 वर्षाचा असेल, कोणी 5 वर्षाचा असेल, कोणी 50 वर्षाचा असेल, कोणी 70 वर्षाचा असेल, हे कीर्तनकार बदलतील. कोणी दराचे असतील, कोणी 1500चा असेल, 2000चा असेल, 15चा असेल, 50चा असेल, 1 लाखाचा असेल, ते काही जरी असलं पण इथं जो उभा राहतो त्याचं चैतन्य मात्र भगवंत काय करतो, टिकवून ठेवतो. आणि आमचे दत्तात्रय प्रभू यांनी हे वातावरण जे आहे, हे वातावरण जे संमिश्र बनवलेलं आहे आणि हा जो धर्मयज्ञ केलेला आहे, या धर्मयज्ञाचा एकच उद्देश आमच्या कुमार गुरुजी, कारण हत्ती के पाव में सबके पाव, यामध्ये सगळ्यांचं, आमचे सांगळे काका असतील, आमचे सानप बाबा असतील, आता एकदा नावं घेऊनच घेतो. बाबा तुमचं नाव सांगा नाही तरी बाबा शिरसाट महाराज, बाबा बोला, शिंदे बाबा बोला, पेंटर बाबा, नाही मी नाव नाही घेणार, माझे गुरुवर्य, माझे पिताश्री, तुम्ही भास्कर महाराज. आणि खास नाशिकला असतात पण ते कुठले, भगवान बाबाच्या वास्तव्यातले, बीडमधून आलेले, म्हणजे त्यामुळे भगवान बाबाचाही आशीर्वाद माझ्या मस्तकी ठेवण्यासाठी मुंडे महाराज आले, त्यांनाही मी नमस्कार करतो. बाबा नाव बोला. चव्हाण महाराज, शिरसाट बाबा आणि आमचा नामदेव. एक शब्द भोर बाबा गेले, नामदेवाची काय करून गेले, आणि बघा नामदेव किती गोंधळ दिसतो, असं वाटतं का नामदेवला आजच घेऊन जावं. कारण जीवनामध्ये बघा त्याचा रंग जर तुम्ही अंगावर घेतला तर तुमच्या जीवनामध्ये रंग आणल्याशिवाय राहत नाही, आणि त्याचा रंग जर आम्ही घेतला नाही तर आमचं जीवन बेरंग झाल्याशिवाय राहत नाही. बाबा नाव सांगा.
अरे वा, दर्शन महाराज अतिशय कमी वयामध्ये, कारण तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात, आणि ज्या पद्धतीने तरुण पाहिजे तसंच पखवाज वाजवताय, त्याबद्दल त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. त्याचबरोबर वयाचं 75-80 असेल, या वयामध्ये पेटीचं हे करताय किती बरोबर आहे ना? 75 म्हणजे 75 मी आणू 65, 65, 10 वर्षे पुढे गेलो बाबा, 10 वर्षे मागू आणू. सानप बाबा, माझे पिताश्री सानप बाबा असतील, त्याचबरोबर माझी आई साहेब आहे, माझी बहीण आहे, माझी मेवणे आहे, त्याचबरोबर ही सगळी मंडळी. बोला पटापटा नाव.
कांगणे महाराज, कांगणे कांगणे
हां, कांगणे बाबा, वाणी बाबा, अतिशय सुग्रास असा सकाळचा फराळ दिला. तो फराळ होता का जेवण होतं मलाच कळलं नाही, मला आताची सुद्धा भूक हे राहिली नाही.
आडसरे भाऊ,
आडसरे महाराज, गायकवाड महाराज, जोंधळे बाबा, बरोबर तुम्ही. आणि अशा या वातावरणात तुम्ही म्हणशाल का हो तुमच्या याची नावं घेऊन घेतले ना, आम्ही काय तुमचं घोडं मारलं का? त्याच्याकरता एकच काम करतो, मस्तक हे पायावरे या वार करे संताच्या,
वार करे संताच्या, मस्तक हे पायावरे यावार करे संताच्या, यावार करे संताच्या, यावार करे संताच्या.
याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुणगायन आवडी हेची माझी सर्व जोडी. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा मला जर द्यायचंच असेल, काही दान द्यायचं असेल तर ह्याची दान देगा. स वापरलेला म्हणजे चकारात्मक, आणि एकदा जिथं चकारात्मक वापरलं तिथं त्या कार्याची काय होते, सिद्धी होते. ह्याची दान देगा, तुला द्यायचंच असेल तर ह्याची दान देगा देवा. कोणतं दान दे, कधीच तुझा विसर पडला नाही पाहिजे. पण हे इथं बोलतोय मी, हे इथं मी बोलतोय, पण कीर्तनापुरतंच, कारण आम्हाला त्याचा आठव कधी होतो, जेव्हा आम्ही भजनात असेल, जेव्हा आम्ही कीर्तनात असेल, जेव्हा आम्ही प्रवचनात असेल, त्यावेळेस आम्हाला त्याचं स्मरण होतं. आणि जेव्हा त्याचं स्मरण होतं तेव्हाच आम्ही सांगतो तुझा विसर न वा वा. पण इतर वेळ जर शोधला तर 22 तास काय, बरोबर आहे की नाही? 22 तास काय. तर इथं तुकाराम महाराजांनी तशी मागणी नाही केली. काय सांगितलं का, हेची दान देगा देवा आणि तुझा विसर न व्हावा. मग तुझा विसर ज्यांनी पडणार नाही त्या संसाराकडे मला लावू नको. ज्या संसारामध्ये मला तुझा विसर पडतो ना तो संसार देऊ नको. मग ज्याने तुझी आठवण होईल असं काहीतरी दे, तर ते जे गुण आहे तुझे ते गुण मी काय करेल, गुण गायन आवडी, काय करेल मी ते गुण आवडीने गाईल, गुण गायन आवडी आणि हेची माझी सर्व जोडी. हीच माझी काय आहे स्वतःची प्रार्थना आहे, स्वतःची सदिच्छा आहे का तुझे माझ्या या मानवी जन्मामध्ये आल्यानंतर तुझे फक्त मी काय केले पाहिजे, गुण गायले पाहिजे. मग आता हे करत असताना का हो तुम्ही तर संसारात राहतात, त्याच्यामध्ये तुम्हाला मुक्ती मिळणार आहे, परमार्थात आल्यानंतर मुक्ती मिळणार आहे, काही वेळ थोडंफार धनही मिळणार आहे, बरोबर आहे की नाही? कारण आता मी काय असंच आहे का, काही ना काहीतरी मिळणार आहे, मग धनही मिळणार आहे, मुक्तीही मिळणार आहे. पण तुकाराम मला सांगतात न लगे मुक्ती धन संपदा, हे मुक्ती नको, धन नको, संपदा नको, न लगे मुक्ती धन संपदा. आणि मग काय पाहिजे तुकोबाराय? ते तुकोबाराय सांगतात मला फक्त या संतांचा काय ते संघ दे, आणि या संतांचा संघ मला दिल्यानंतर मी काय करीन, कारण या संतांच्या संगतीमध्ये गुण गायन आवडी आणि ह्याची माझी सर्व जोडी. का हो तुकोबाराय, तुम्ही ज्या मानवी जन्मामध्ये जाताय तुम्हाला गर्भीच्या यातना माहिती नाही का? किती गर्भाचं वासाचं दुःख गाढ आहे, इतकं गाढं दुःख असताना सुद्धा तुम्ही या जन्माची का अपेक्षा करतात? त्या तुकाराम महाराज सांगतात मला किती वेळा जरी जन्म यावं लागलं, किती वेळा जरी मी जन्माला आलो तर आल्यानंतर मी फक्त काय करेन, तुझं नामचिंतन करेल. का तुका म्हणे गर्भवासी आणि घालत असताना सुखे घालावे आमाशी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमाशी. पुढं काय?
आवडी गुणगाई आवड
बरं, गुण गाईन आवडी. मग आता सगळे गुण आवडीनेच गाणार आहे ना, कारण ज्याला प्रमाण जे येईल बिनधास्त काहीच काय, कारण तुम्ही इथं काय करताय, जो नको ते कामं करतो तो घाबरत नाही, तुम्ही तिथं परमार्थ करताय.
आवडी.
मग परमार्थ करत असताना फक्त यांनीच बोलायचं का? तुम्ही फक्त जसे काही बाबाच्या साखरपुड्याला आले तुम्ही, अशा याच्याने नाही राहायचं. कारण इंदुरीकर महाराज सांगतात कीर्तन ऐकायचं असेल तर कीर्तन ऐकत असताना कसं व्हायला पाहिजे, एकदम फ्रेश बसलं पाहिजे. कारण काय करायला पाहिजे, फ्रेश बसलं पाहिजे. आणि तुमची व्यवस्था आधी केली ना कार्यकर्त्यांनी, कोणाला केळी दिली, कोणाला लाडू दिले, आमच्या जीवनात काही नाही, आम्ही असेच आहे. पण तुम्हाला प्रत्येकाला व्यवस्था केलेली आहे. समजा भूक लागली, काढा लाडू खा, पण खाताना आवाज करू नका, त्यांनी मला डिस्टर्ब होईल, बरोबर आहे. मग तुमची सगळी व्यवस्था झालेली हे कशामुळे? तुम्ही भगवंताच्या दरबारात आलेला आहे. आणि भगवंताच्या जीवनात असं आहे, घेशी तेव्हा देशी. तुम्हाला पहिले त्यांनी दरवाज्यात बोलावलं आणि बोलावल्यानंतर तुमच्या हातात केळी दिलेली, लाडूचा प्रसाद दिलेला आहे. हाच काय आहे, भगवंताची तर कोणाचीच निराशा होत नाही. म्हणून तुका म्हणे गर्भवासी आणि सुखे घालावे आमाशी आणि गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी. विठ्ठल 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 विठ्ठल. आता अभंग जरी पाठ नसेल पण कानपाठ आहे. तुम्हाला सांगू, या अभंगाची रचना रोज आमच्या जीवनात आहे, पण अतिपरिचयामध्ये अवज्ञा, बरोबर आहे. हा अभंग प्रत्येकाच्या जीवनात रोज आहे. तुम्ही हरिपाठ केला, शेवटी आम्ही हा अभंग म्हणतो, आरती झाल्याच्या नंतर हा अभंग म्हणतो. पण आम्ही काय केलेलं आहे, ज्याची जास्त परिचय असला तर त्याची आमच्याकडनं काय होती, अवज्ञा होती. मग ही अवज्ञा आमच्याकडे होत असल्यामुळे अभंग जरी तुमच्या तोंडपाठ नसेल पण कानावर तर प्रत्येकाच्या गेलेला आहे. मग जीवन जगत असताना तुम्ही देवाकडे, तुम्ही आम्ही काय करतो, संसार करत असताना आमचंही मागणं आहे, कारण जीवनामध्ये दोन गोष्टी करायच्या आहे. माणसाचा जन्म मिळाला, माणसाचा जन्म मिळाल्यानंतर दोन गोष्टी करायच्या आहे. पहिले म्हणजे एकच आहे, कर्म करायचं आहे. एक तर ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, आणि ते कर्म कशातून घडतं, एक संसारातून घडतं आणि एक परमार्थातून घडतं. जसं तुम्हाला माहिती आहे, बैलगाडीला दोन चाकं आहे, सायकलला दोन चाकं आहे, तसे आमच्या संसाराला सुद्धा दोन चाकं आहे, पती आती पत्नी, बरोबर आहे. मग या पती पत्नीने काय करायचंय, पत्नी जर संसार सांभाळत असेल तर पतीने काय केलं पाहिजे, परमार्थ सांभाळला पाहिजे. का दोघांनी संसारच केला पाहिजे? दोघांनी संसार केला नाही पाहिजे. मग जीवन जगत असताना तुम्हाला एकच सांगून जाईल, पण आज कारण कीर्तन करायला हे सुद्धा कळलं पाहिजे, आजचा दिवस काय आहे, दत्त भगवंताचा काय आहे, जन्मदिवस आहे. आम्ही साधा आमचा नाशिवंत देहाचा जन्मदिवस असेल, वाढदिवस असेल, अभिष्ट चिंतन सोहळा असेल, तर आम्ही दुकानात जातो, 100-200 रुपयाचा केक आणतो, आमच्या नातेवाईकांना बोलवतो, गल्लीतल्यांना बोलवतो, कोणाला चिवडा दे, कोणाला पेढा दे, जसं जसं ते घेऊन आम्ही तो साजरा करतो. उत्सव साजरा करू नये असा माझा अजिबात दुमत नाही, पण तो वाढदिवस नसून तुमच्या जीवनातला गट दिवस. एकच ध्यानात ठेवा, तुम्हाला करायचंच असेल ना, ज्याचा वाढदिवस आहे त्या दिवशी भजनी मंडळाला बोलवा आणि त्याला सांगा, बाबा आज फक्त आमचे असे अभंग होऊ द्या, ज्याला तुकाराम महाराजांचा येत असेल त्यांनी तुकाराम महाराजांचा, ज्याला ज्ञानेश्वर महाराजांचा येत असेल त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांचा, ज्यांना निळोबा राहायचा येत असेल त्यांनी निळोबा राहायचा, ज्यांना नामदेवाचा येत असेल त्यांनी नामदेवाचा. कारण जीवनामध्ये नामदेवाने आम्हाला भगवंत जवळ असून सुद्धा नामदेव कच्चा ठरला होता. कोणाजवळ होता? अखंड ज्याला कोणाची संगती होती, भगवंताची संगती होती, तरी तो नामदेव काय ठरला, कच्चा ठरला. कोण? नामदेव. कोणाच्या जवळ होता? भगवंताच्या, तरी तो कच्चा ठरला. आम्ही आता आज 2 तास, उद्याचे 2 तास, तदनंतर दत्त भगवंता तू एकटा तुझा तुझा बघ. तेव्हा आम्हाला कशाची प्राप्ती? मग जीवन जगत असताना तुम्ही आम्ही भक्ती करतो, पण भक्ती करताना आम्ही दिसत जरी असलो पण आमची जी भक्ती ती भक्ती नसून काय आहे, फक्त काय आहे, दिखावा आहे. आणि ज्यांची भक्ती आहे ते आमचे कुमार गुरुजी असतील, आमचे वेलदानाथ गुरुजी, कारण ही लोक सतत दिनरजनी हाची धंदा आणि गोविंदाचे पोवाडे. आणि बघा ना, या वयामध्ये सुद्धा चैतन्य बघा, कुठंच गोड्या नाही. मग त्या बाईने विचारलं सातारकर बाबांना, का हो बाबा तुम्ही 85 वर्षाचे असताना सुद्धा व्यासपीठावर जेव्हा जातात त्यावेळी तुम्ही मला एकदम तरुण दिसतात, चैतन्य दिसतात. त्यावेळेस आमच्या सातारकर बाबांनी एकच उत्तर दिलं, म्हणे आई साहेब जेव्हा मी भगवंताचा होतो ना त्यावेळेस माझ्यामध्ये आपोआप चैतन्य येतं, पण एकदा का त्या व्यासपीठाच्या गादीवर मी खाली आलो आणि एकदा का मी संसाराचा आश्रय घेतला तर माझ्यामध्ये आपोआप वृद्धत्व दिसतं. काय दिसतं? माझ्यामध्ये आपोआप काय येतं? शरीराचे लगेच हे दिसतात, छटा दिसतात. मग जीवनात एकच ध्यानात घ्या, देवाकडे गेल्यानंतर जर आम्ही तरुण राहणार असेल आणि संसारात गेल्यानंतर आम्ही म्हातारे दिसत असू तर मग ज्याला तरुण दिसायचं त्यांनी कोणाकडे जायचं?
कोणाकडे जायचं? देवाकडे. आणि ज्याला म्हातारा व्हायचंय त्यांनी कुठं जायचं? कारण संसारामध्ये कधी जीवनामध्ये काहीच नाही. मग जीवन जगत असताना एक ध्यान घ्या, कारण हा जो अभंग आहे आरतीच्या नंतर म्हटल्या जातो आणि आरतीच्या नंतर म्हटल्यानंतर रोजच्या परिचयाचा असून सुद्धा आम्हाला त्याच्याविषयी काही राहिलेलं नाही. कारण अति परिचयामध्ये आवाज मी तुम्हाला सांगितलं या न्यायाप्रमाणे जीवन जगत असताना तुम्ही आम्ही बी देवाकडे मागतो, साधू संतही देवाकडे मागतात, पण तुम्ही आम्ही काय करतो, भक्ती थोडी करायची आणि देवाकडे लिस्ट मागण्याची. 20 रुपयाचं नारळ आणायचं, देवाच्या चरणावर फोडायचं आणि देवाच्या चरणावर एकदा ते नारळ फोडलं का लगेच देवाला काय सांगायचं, देवा मला 7 जन्म सुखी ठेव. किती जन्म? आणि नारळ केवढेच आहे? 20 रुपयाच्या नारळ. तो काय बाजारचा भाजीपाला आहे का? 20 रुपयाच्या नारळ तुझी सगळ्याच गोष्टी हे करेल. पण जीवन जगत असताना आम्हाला काय मागावं ते कळत नाही. हा तुमचा दोष नाही, कारण तुम्हा आम्हाला देव प्रसन्न झाल्यावर काय मागावं ते कळत नाही. दोन मित्र होते कुमार गुरुजी, दोन मित्र होते, ते एकदम जीवलग मित्र होते, पण त्यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं, एकमेकाशी भांडण झालं. भांडण जरी झालं पण ते दोघं कशाचे उपासक होते? भगवान शंकरजीचे. भगवान शंकरजीचे उपासक असल्यामुळे त्यांनी काय ठरवलं का आता भगवान शंकराची तपश्चर्या करायची. एक इकडच्या बाजूच्या जंगलात गेला, एक इकडच्या बाजूच्या जंगलात गेला. एकाने वडाचं झाड निवडलं, एकाने पिंपळाचं झाड निवडलं. झाड कोणतंही राहू द्या, ते तपश्चर्या करताय हे महत्त्वाचं. ते दोघं तपश्चर्या करायला लागले. आता तपश्चर्या करायला लागल्यानंतर भगवान शंकरजी कसं दैवत आहे, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझते, त्याचे पाय माझते, त्याचे पाय माझते.
शिव भोळा
ते भोळं दैवत असल्यामुळे लगेच प्रसन्न झालं. पण पहिले एकाला प्रसन्न झालं, त्याला सांगितलं बोल भक्ता काय पाहिजे. त्यांनी सांगितलं देवा तुम्ही इकडं आले पण तिकडच्या बाजूला माझा मित्रही तपश्चर्या करत होता, तुम्ही पहिल्यांदा माझ्याकडे आले का त्याच्याकडे जाऊन आले? भगवंतानी सांगितलं तू अगोदर तपश्चर्याला सुरुवात केली आणि माझा नियम आहे जो अगोदर तपश्चर्या करेल मी त्याच्याकडे जातो, तर मी आता तपश्चर्या तू केल्यामुळे तुला प्रसन्न झालोय, तुला काय मागायचं माग. म्हणे देवा, आणि लगेच विचार करायला सुरुवात केली, आता मी जर काही मागील अजून त्याची पाळी बाकी किंवा त्याची वेळ यायची, बरोबर आहे, त्याची वेळ यायची. समजा मी एक एक काही मागितलं आणि यांनी डबल डबल मागितलं तर करायचं काय? मग एक काम करू ना, आपल्याला मागायचंच आहे ना, असं मागू का डोक्याला तापच नको. मग त्यांनी सांगितलं भगवान शंकरजी माझा एक डोळा जाऊ द्या, एक कान जाऊ द्या, एक हात जाऊ द्या, एक पाय जाऊ द्या. आता भगवान शंकरजी काय म्हटले? तथास्तु. आता तथास्तु म्हटल्यानंतर ते काय रामनाथ महाराज होते का? तुम्ही मागणी केली, मी कितीतरी तथास्तु म्हणलं तर तुमचं काही सारा शेंबूड निघणार नाही का? भगवान शंकरजी होते. आणि काय झालं त्याच्यामुळे? एक एक अवयव निकामी झाला. आता हा अवयव निकामी झाल्यानंतर भगवान शंकरजी तिथून निघाले. दुसरीकडे त्याचाच मित्र काय करत होता? जप करत होता, तप करत होता. आणि कोणाचं करत होता आता? नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वराय शिव रामेश्वराय हर हर बोलो नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वराय शिव रामेश्वराय हर हर बोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर बोले
नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
मग अशा पद्धतीचं जप तो मित्र करत होता. मग तुम्ही मी सांगितलं तसंच करताय. फक्त तुम्ही काय सांगितलेलं आहे, तुम्हाला कुमार गुरुजींनी सांगायला बोलवलेलं आहे आणि यांना गायला बोलवलेलं आहे. हे तुमचं काम, तुमचं तुम्हाला, तुम्ही काहीच बोलणार नाही का? तुम्हाला नामचिंतन तर कळतं ना? मी कीर्तन करायला लावतोय तुम्हाला, काय करायला लावतोय? नामसंकीर्तन करायला लावतोय. आणि नामसंकीर्तन कसं साधन आहे? सोपं साधन आहे. मग सोपं साधन असून तुम्हाला जमत नाही का? जेव्हा जेव्हा विठ्ठल नामाचा गजर होईल, जेव्हा जेव्हा भजन होईल, तेव्हा काय करायचे? मुखाने टाळी वाजवायची. काय करायचे?
हाताने.
माझी वा काय हाताने टाळी आणि मुखाने काय केलं पाहिजे? नाम घेतलं पाहिजे. आता तुम्हाला सांगू टाळी वाजवण्याचा फायदा. कीर्तनात टाळे होय पातकांचे होले, होय पातकांचे होले, होय पातकांचे होले. कीर्तनात टाळे
होय पातकाची होळी, होय पातकाची होळी, होय पातकाची होळी.
केसनाथ टाळे, होय पातकांचे होळे.